ओला उत्पाद करायला लावायचा दोन सत्तर हजार रुपये हेक्टर घ्यायचे तीन ज्याचे शेत रोडच्या नदीच्या कडीचे वाहून गेले ते कसं एक लाख तीस हजार संपूर्ण कर्जमुक्ती सुट्टी नाही शेतकऱ्या मागे सरकारचा नाही संपूर्ण कर्जमुक्ती पाचवा मुद्दा ज्या शेतकऱ्यांना विदर्भातल्या मराठवाड्यातल्या खानदेशातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्या आतापर्यंत वर्षात आतापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची सव्वामु शेतीला हमी भाव घ्यायचा आहे त्याच्याशिवाय आंदोलन थांबवायचं नाही था काहीच गरज नाही कोणाचा आपल्याला जर आम्ही भाव केला तर काहीच गरज नाही कोणाची आत्महत्या होत नाही काय दिवस आव सातवा शेतीला नोकरीचा दर्जा द्या तुम्हाला हे कळलंच नसणार काही शेतीला नोकरीचा दर्जा द्या म्हणजे तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत नोकऱ्या नाहीत ठीक आहे जो शेती करेन दहा एकरच्या ला, आठ लाख त्याला दहा हजार रुपये महिना सुरू करा का शेतात दहा हजार रुपया शेतीला नोकरीच आहे त्या कोणाकोणा नोकरी लागेल दहा हजाराने वारखी मग आहे का नाही त्याला ना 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 ही <Gymkh tolerance> मागणी आपली शेतीला तुम्ही म्हणता नोकऱ्या नाही शेती कशी देईन पोर नाक तरी लागल पोरायला शेतात काम करायचं त्या पगारामुळे पोरं शेतात काम करेल पोरं वावरले आणि सातवा मुद्दा शेत ऐकायचे नाही शेत कोणी ऐकायचे नाही आता शेत जर दिवाळी पर्यंत केलं नाही आता सांगितलेले सात मुद्दे सरकारनं जर केले नाही ते राहायला कामगिरी आणि तीन ट्रिगर आठवा नव्हता पीक विमाला यांनी तीन ट्रिगर बसवले ते ट्रिगर उठवायचं पीक विमा सगळा द्यायचा हे जर दिवाळी केलं नाही तर आपण एक काम करू महाराष्ट्रातले सगळे शेतकरी एक तर धाराशिव जिल्हा किंवा बीड जिल्ह्याच्या बॉर्डरी वरती बैठकीला बोलू किंवा जालना जिल्हा संभाजीनगर जळगाव बुलढाण्याच्या मधी बॉन्ड्रीवर जर कोणा जागा असेल तर तिथं महाराष्ट्रातले सगळे बैठकीला बोलू किंवा मग अहिल्यानगर सोलापूर किंवा बीड जिल्ह्याच्या बॉन्ड्रीवरती एखादं गाव शोधून तिथं बैठकीला शेतकरी बोलू आणि किती तारखेला आंदोलन सुरू करायचं हे सांगू आधी बैठक येऊ आणि नंतर आंदोलन सुरू करू शेतकऱ्याला न्याय दिवस तर माग हटायचं नाही